मित्रांनो, आपल्या सर्वांचेच आवडते आणि लोकप्रिय पारू या मालिकेमध्ये एक मोठा बदल होताना आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर नेमका काय असणार आहे तो बदल, ते आपण यामध्ये पाहणार आहोत. शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. पारू या मालिकेने खूपच कमी वेळात प्रेक्षकांच्या मनात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. या मालिकेमधील पारू आणि आदित्यची जोड आणि त्यांचा अभिनय प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीत पडत आहे. पण वाहिनीवरती 19 जानेवारीपासून शुभ श्रावणी ही मालिका संध्याकाळी 7 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांना असं वाटलं की अखेर आता पारू ही मालिका बंद होणार, पण पारू ही मालिका बंद न करता वाहिनीने या मालिकेच्या वेळेमध्ये एक बदल केला आहे. तर पारू ही मालिका 19 जानेवारीपासून रात्री 11 वाजता आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पारू ही मालिका नवीन वेळेमध्ये पाहायला आवडेल का आणि मालिका कशी वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.